नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस S S C G डीची परीक्षा चालू झालेली आहे आणि पहिल्या शिफ्टचा पेपर संपल्यानंतर आपण विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या की त्यांना हा आजचा पेपर पहिल्या शिफ्टचा कसा गेलेला आहे. आता पहिल्यांदाच खरं तर हा पेपर मराठी माध्यमातून विद्यार्थ्यांना देता आला, तरी विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं सर पेपर हा मध्यम स्वरूपाचा होता आणि मध्यमकडून अवघडकडे जाणारा असाच हा पेपर होता. साधारणतः कोणत्या टॉपिकवरती प्रश्न आले आपण थोडक्यात माहिती घेऊया. बघा, या ठिकाणी हिंदीमध्ये काय विचारलं तर हिंदीमध्ये विरुद्धार्थी, अर्थात त्याला आपण विलोम म्हणतो, म्हणजे स्थिर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, शाश्वत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आणि धर्म या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, असे तीन प्रश्न आले. मुहावरे अर्थात ज्याला आपण म्हणी म्हणतो, अल्लादीन का चिराग किंवा झासा देना या प्रकारच्या दोन म्हणी विचारण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर अनेक शब्दांसाठी एक शब्द यावरती एक प्रश्न होता. त्यानंतर वाक्य शुद्ध करा यावरती एक प्रश्न होता. रिकाम्या जागा भरा रिक्त स्थान यावरती एक प्रश्न होता. आणि गद्यांश अर्थात ज्याला आपण पॅराग्राफ म्हणतो त्या पॅराग्राफवरती पाच प्रश्न होते. हे होते हिंदीमध्ये. ठीक आहे. त्यानंतर बघा गणितामध्ये काय होतं. आता या ठिकाणी लक्षात घ्या, प्रश्न कसे विचारलेले आहेत. वीस हिंदी, वीस प्रश्न गणित, वीस प्रश्न बुद्धिमत्ता आणि वीस प्रश्न जी के जी एस, असे ऐंशी प्रश्न आहेत, लक्षात घ्या. आता यामध्ये गणितामध्ये प्रॉफिट लॉसवर एक प्रश्न होता, अर्थात याला मराठीमध्ये आपण काय नफा तोटा म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर रेशिओ म्हणजे प्रमाणावरती दोन प्रश्न होते. पर्सेंटेज ज्याला आपण शेकडेवारी म्हणतो त्याच्यावरती दोन प्रश्न होते. त्यानंतर कंपाऊंड इंटरेस्ट आणि सिंपल इंटरेस्ट, ठीक आहे, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज याच्यावरती एक एक प्रश्न होता. डिस्काउंट म्हणजे सूट यावरती एक प्रश्न होता. काळ काम वेगवरती एक प्रश्न होता. मेन्सुरेशनवरती एक प्रश्न होता. टाइम अँड वर्क ज्याला आपण वेळ आणि काम म्हणतो त्याच्यावरती दोन प्रश्न होते. सिम्प्लिफिकेशनवरती दोन ते तीन प्रश्न होते आणि ॲव्हरेजवरती एक प्रश्न होता ज्याला आपण सरासरी म्हणतो. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं एवढे प्रश्न आपल्याला समजू शकलेले आहेत. बुद्धिमापन चाचणीचा विचार केला तर हिडन फिगर आकृती पूर्ण करा याच्यावरती एक एक प्रश्न होता. त्यानंतर कोडिंग डिकोडिंग वरती तीन प्रश्न होते. त्यानंतर अॅनालॉजीवर दोन प्रश्न होते. सिलॉग्सवर दोन प्रश्न होते. डायरेक्शनवर दोन प्रश्न होते. नंबर सिरीज वरती एक प्रश्न होता. अल्फाबेट्सवर एक प्रश्न होता. त्याच पद्धतीने सिटिंग अरेंजमेंटवर दोन प्रश्न होते. डायसवर तीन प्रश्न होते आणि गणितीय क्रिया, ठीक आहे, याच्यावरती एक प्रश्न होता. त्यानंतर पुढे बघा जी के जी एस. आता जी के जी एस मध्ये काय विचारलेलं आहे लक्षात घ्या. जी के जी एस मध्ये जे काही वीस प्रश्न विचारण्यात आले त्यातले काही प्रश्न आपल्याला समजलेत. उदाहरणार्थ पहिला प्रश्न होता सध्याचे सी जे आय म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया, भारताचे मुख्य न्यायमूर्ती कोण आहेत? ठीक आहे, तर याचं उत्तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो? मग सध्या कोण आहे? धनंजय धनंजय चंद्रचूड. ठीक आहे.
धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड हे पन्नासावे सरन्यायाधीश आहेत. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, रंगास्वामी कप कशाशी संबंधित आहे? रंगास्वामी कप हा जो आहे हा हॉकी या खेळाशी संबंधित आहे, लक्षात घ्या. पुढचा प्रश्न, त्यानंतर एशियन गेम्स दोन हजार तेवीस कुठे झाला? तर हा सगळ्यांना माहिती आहे, चीनमध्ये हा झालेला आहे एशियन गेम्स दोन हजार तेवीस. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, बिरजू महाराज यांचे घराणे विचारलेले आहेत. तर बिरजू महाराज हे नृत्य, बरोबर आहे, कथ्थक यांचं घराणं विचारलं तर मग ते आलं पाहिजे लखनौ. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली? अर्थात याचं उत्तर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर, सत्यशोधक समाज. चला पुढचा प्रश्न, त्यानंतर साहित्य संगीत पुरस्कार दोन हजार तेवीस, नेमका प्रश्न काय होता कळलेला नाही, पण यावरती एक प्रश्न होता. त्यानंतर कोणत्या मुख्यमंत्र्याला भयमुक्त राज्य बनवण्याबद्दल डॉक्टर भीमराव आंबेडकर पुरस्कार प्राप्त झाला? या पुरस्काराचं वितरण मुंबई मुंबईमध्ये झालेलं आहे, लक्षात घ्या खऱ्या अर्थानं, पण तो पुरस्कार मिळालेला आहे योगी आदित्यनाथ. योगी हे कुठले मुख्यमंत्री आहेत सगळ्यांना माहिती आहे, उत्तर प्रदेश. यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार भेटलेला आहे आपलं राज्य भयमुक्त बनवण्याबद्दल, ठीक आहे, किंवा बनवल्याबद्दल. चला, एम एस सुब्बुलक्ष्मी यांना भारतरत्न कधी मिळाला? आता ह्या गायक आहेत, सगळ्यांना माहिती आहे, संगीत क्षेत्रामधलं मोठं नाव, ठीक आहे. यांना एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, मेंडेलिफची आवर्त सारणी याच्यावरती प्रश्न होता, आता नेमका काय प्रश्न होता कळलं नाही. त्यानंतर आर्थिक सर्वेक्षण विचारलं होतं, याच्यावरती एक प्रश्न होता. आणि हायकोर्टाच्या न्यायाधीशांना पदावरनं दूर करण्याची पद्धत, म्हणजेच ती पद्धत सा-, साधी आहे, अवघड आहे, कशी आहे, तर लक्षात घ्या, हायकोर्टाच्या न्यायाधीशाला पदावरनं दूर करण्यासाठी एक कार्यपद्धती आहे, न्यायाधीश चौकशी कायदा एकोणावीसशे अडुसष्ट आपणा सर्वांना माहिती आहे. त्यानुसार मग ते, अ, पार्लमेंटमध्ये म्हणजे लोकसभेत मांडावं लागतं, नंतर राज्यसभेत येतं, विशेष बहुमताने पास व्हावं लागतं वगैरे वगैरे, म्हणजे ही एक अवघड प्रक्रिया आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, तर याच्यावरती एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पेपरचं आपण जर थोडक्यात विश्लेषण केलं तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की आजचा पेपर जो आहे हा मध्यम होता, मध्यमकडून तो अवघडकडे जाणारा होता, लक्षात घ्या. म्हणजे पेपर खूप सोपा होता असंही म्हणता येत नाही, पण बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना जो अभ्यास केलाय S S C G D किंवा एस एस सी ज्या अँगलने प्रश्न विचारते त्याच अँगलने आजही प्रश्न होते. अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आजचा पेपर हा काही फार अवघड होता असंही नाही आणि खूपच सोपा होता असं नाही, पण पेपर हा मध्यम स्वरूपाचा होता. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीच्या प्रत्येक बॅचवर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती जयंती निमित्तानं तीस टक्क्यांची डिस्काउंट ऑफर चालू आहे, तेव्हा नक्कीच तुम्ही ऑफरचा लाभ घ्या. त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जर पोलीस भरती करायची असेल तर तीही बॅच आपल्याकडे सुरू झालेली आहे, कंबाईनची बॅच आहे, त्याही बॅचला आपण ऍडमिशन घेऊ शकतात. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर इग्नाइट अकॅडमीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.